नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
नेलकरंजी मुलीच्या खून प्रकरणी मुख्याध्यापक वडिलाला पोलीस कोठडी. 12वी चाचणीत कमी गुण मिळाल्यानं शिक्षक पित्यानं स्वतःच्या मुलीला केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची माहिती रविवारी व सोमवारी तालुक्यात पसरली. त्यामुळे या खुनाची चर्चा सर्वत्र सुरू होती. दरम्यान खुनाच्या घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व पोलीस निरीक्षक विनय बहिर यांनी घटनास्थळी भेट दिली. माध्यमिक शिक्षक असलेल्या संशयित धोंडीराम भोसलेला रविवारी अटक केली. न्यायालयात त्याला हजर केलं असता त्याला 24 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबत आटपाडी पोलिसांकडून आरोपपत्र न्यायालयासमोर सादर करण्यासाठी तपासाला गती दिली जाते. महाविद्यालयात नीट अभ्यासक्रम चाचणी परीक्षा घेतली जाते, त्यामध्ये तिला कमी गुण पडले होते. त्यामुळे संतापलेल्या धोंडीराम भोसले यांनी घरातील जात्याच्या लाकडी खुंट्यानं शुक्रवारी रात्री तिला अमानुष मारहाण केली होती. मारहाणीत साधनाच्या डोक्यात आणि शरीराला जबर मार लागला होता. ती गंभीर जखमी होती, तरीही तिला रुग्णालयात नेलं नाही. शनिवारी दुसऱ्या दिवशी सकाळी धोंडीराम भोसले विद्यालयात योग दिन साजरा करण्यासाठी गेला होता. कार्यक्रम झाल्यावर तो घरी आला. घरी आल्यावर साधना बेशुद्ध पडल्याचं दिसलं. त्यानंतर तिला रुग्णालयात नेलं, परंतु उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. शनिवारी रात्री मुलीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर आटपाडी पोलीस ठाण्यात मुलीची आई प्रीती यांनी फिर्याद दाखल केली. आरोपी धोंडीराम भोसले यांना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला 24 जूनपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक विनय बहिर करतात.